गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कृपेनं परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांच्या कृपा आशीर्वादाने गेल्या अनेक वर्षापासून नवचंडी यज्ञयाग सोहळा आपल्या आश्रमामध्ये होतो. याही वर्षी नऊ तारखेपासून नवचंडी यज्ञयाग सोहळ्याला बाबांच्या प्रेरणेनं, बाबांच्या आज्ञेनं यज्ञाला सुरुवात झाली. यज्ञाचं प्रयत्न आदरणीय वेदनारायण अनंत महाराज त्यांचे सहयोगी सुंदर प्रकारचा यज्ञयाग सोहळा झाला. आपल्याला या ठिकाणी कल्पना आहेच की वीस जून या दिवशी तारखेनुसार बाबांचा जन्मोत्सव आपण सर्व <clears throat> भक्तमंडळ मिळून आपल्या आश्रमामध्ये साजरा करतो. पण आपल्याला आत्ताच या ठिकाणी विदित झालंच बोलण्यामधून की बाबांची तब्येत ठीक नसल्यामुळं तो कार्यक्रम वीस जूनला नव्हता. मागच्या बाबांच्या एकशे अकराव्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी <clears throat> त्यावेळेला विचार केला की आपल्याला आता चान्स आहे, नवचंडीला बाबा येतील, म्हणून नवचंडीच्या यज्ञयाग सोहळ्याची पूर्णाहुती झाल्यानंतर कामाचे दिवस असल्यामुळे दिवसा एवढा वेळ भक्त लोक देऊ शकत नाही, म्हणून आपण रात्री तो कार्यक्रम ठेवू. बाबांना तशी विनंती केली, बाबांनी होकार दिला. दुपारी यज्ञाची पूर्णाहुती, आरती, वेदनारायणाचं पूजन वगैरे झालं. आणि आता सर्व आपल्या भक्तमंडळाच्या सहकार्यानं सुंदर असं नियोजन आपण केलेलं आहे. दरवर्षी या नवचंडी यज्ञ सोहळ्यामध्ये आदरणीय आमचे विकास भाऊची एक पंगत असते चव्हाण, दुसऱ्या दिवशी आमचे आदरणीय <clears throat> आणि चंद्रकांत भाऊ दांडगे यांची पंगत असते, शेवटच्या दिवशी संतोष भाऊ जंजाळ यांची पंगत असते. त्या अन्नदात्यांचं आपण एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. कार्यक्रमाला उपस्थित परमपूज्य राघवगिरीजी महाराज, परमपूज्य सुदर्शन गिरीजी महाराज, भजनी मंडळामध्ये आमचे ईश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज पंडित, आदरणीय काबरा सेठ असतील, पिंपळे गुरुजी, शिवाजी महाराज, गाडेकर मामा, विठ्ठल भाऊ, हे सर्व <clears throat> आणि प्रमुख मंडळी असतील आपले सर्व भक्तमंडळ, आमच्या माता भगिनी गेल्या आठ तारखेपासून झटू लागल्या. मोठा असा असा गंज होता गिट्टीचा, आत्ताच एकोणतीस तारखेला स्लॅब झाला. पण एवढा आश्रम स्वच्छ आणि सफाई केली म्हणून या सर्व महिलांचंसुद्धा सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आमच्या मातृवर्गाची खूप सेवा आहे. बाबांच्या सेवेमध्ये आमचे दिलीप महाराज असतील, विकास महाराज, विनोद महाराज, त्याचप्रमाणे सुभाष असेल, सर्व मीडियाची टीम, विशेष करून आमचे नंदुभाऊ आहेत, एम एच माधव बाबा एकवीस हा सर्व ग्रुप आहे. आमचे अक्षय भाऊ दरवर्षी बाबांच्या वाढदिवसाला दहा बारा हजार रुपये खर्च करून मोठी स्क्रीन लावतात, म्हणून या मीडियाच्या टीमचंसुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करा.
उपस्थित सर्व भाविक भक्त माता भगिनी, खऱ्या अर्थानं या भूतलावर संत अवतार केव्हा अशा प्रकारचं घेतात किंवा कुठं घेतात? पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते या उक्तीप्रमाणे, किंवा बहुनाम जन्म नामवंते ज्ञानवान्मां प्रपदंते वासुदेव समिती स महात्मा सुदुर्लभ, असे महात्मे आणि दुर्लभ असतात देवा. म्हणून सद्गुरू गणेश बाबांनी सांगितलं होतं की परम श्रद्धेय स्वामी माधव बाबांचा राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सेवेत सातवा आणि बाबांचा हा अवतार आहे की सातव्यांदा जनार्दन स्वामींच्या सेवेत माधव बाबा आलेले आहेत. खरं म्हणजे संतांचं कार्य आहे. तुकोबाराय म्हणतात काय त्यांचं वर्णन करावं की तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानो अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. खऱ्या अर्थानं माधवगिरी बाबांसारख्या संतांचा जन्म झाला नसता, त्यांचं सानिध्य मिळालं नसतं, तर तुम्हा आम्हाला हा भक्ती मार्गच अशा प्रकारचा कळाला नसता. म्हणून या भक्ती मार्गाला जनार्दन स्वामी रूपी ही अशा प्रकारची आणि एक गाय आहे, पण त्या गायीच्या सडाला वासराला लावण्याचं काम परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांनी केलेलं आहे, नाही का. वाढावया सुख भक्ती भावधर्म कुळाचार नाम विठोबाचे, की आपल्या जीवनामध्ये सात्विक सुख, आपल्या भागामध्ये भक्ती मार्ग आणि बाबाजींच्या नावाचा आणि प्रचार आणि प्रसार. आता जर पाहिलं jafrabad तालुक्यासारख्या ठिकाणी कुठं जय जनार्दन मेडिकल, कुठं जय जनार्दन अशा प्रकारचं पीठगिरणी, कुठं जय जनार्दन मार्बल, किंवा बाबांचा आताच एक नगरसेवक आलेलं जय जनार्दन, आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं बाबांचा चौक. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनीच खूप मोठा वेळ देऊन पोळ्या म्हणा, श्रमदान करणारे सर्व मंडळी, पत्रकार मंडळी असतील, या सर्वांनीच अशा प्रकारचा वेळ देऊन हा सोहळा मोठा आणि उत्साहामध्ये साजरा केला. आणि अशाच पद्धतीनं हा सोहळा पुन्हा पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी करण्याची बाबाजी शक्ती देवो, बाबाचं सान्निध्य आपल्याला अशा प्रकारचं प्राप्त हो. आणि शेवटी एकच म्हणावं लागेल की जय जय जनार्दन देवा, निरंतर घडो तुमची सेवा. आता सेठने सांगितलं की जनार्दन स्वामी म्हणजे चैतन्याच्या रूपानं आहे, परंतु तेच चैतन्य चालता फिरता जर कोणता असेल तर परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांच्या रूपानं अशा प्रकारचा आहे. बाबा म्हणाले होते एक वेळेला की माझं हृदय म्हणजे त्र्यंबकराज आराध्य दैवत, आणि त्या भगवान त्र्यंबकराज माझं हृदय असल्यामुळे त्या ठिकाणी मंदिर मी बांधलं आणि त्या मंदिराचं नाव दिलं हृदयेश्वर महादेव मंदिर. बाबांनी अखंड अनेक महामृत्युंजयाचे अनुष्ठान केले.
बाबांचा आचार आहे, विचार आहे, उच्चार आहे, तो माधवगिरी बाबांमध्ये जनार्दन स्वामीला बघायला मिळाला. तर बाबांनी प्रत्यक्ष गोकुळाष्टमीच्या दिवशी परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांना ती परंपरा महामृत्युंजय मंत्र जपानुष्ठानाची गोकुळाष्टमीच्या दिवशी परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांना तो गुरुमंत्र दिला, महामृत्युंजय मंत्र. म्हणजे आपल्या हृदयात जे आहे ते हृदय हृदयातलं जे आणि गुह्य आहे ते परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांना दिलं. आणि तुमचं आमचं भाग्य एवढं की एवढी जवळची परंपरा लाभली. जास्त वेळ न घेता भगवान गौरी शंकराला हीच आपण इच्छा आणि प्रार्थना व्यक्त करू की बाबांना त्या ठिकाणी उदंड निरोगी आयुष्य देव, आपल्याला बाबांचं जास्तीत जास्त सान्निध्य प्राप्त हो ही प्रार्थना करून या ठिकाणी थांबूया. जय जनार्दन.
वा, खूप छान. बाबांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि भगवंताकडे गौरीशंकर महादेवाकडे प्रार्थना केली की आमच्या माधवगिरी बाबांना उदंड आयुष्य द्यावं आणि धर्म जागो जनार्दनाचं हे सत्कार्य असंच पुढे चालत राहो. धन्यवाद बाबा. यानंतर आपल्या jafrabad तालुक्यामध्ये असाच बाबाचा एक महिमा गौ गोपेश्वर महादेव मंदिर, फार चांगल्या प्रकारचं मंदिराचा कार्यक्रम झालेला आहे बाबा.